नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर. लिंगनूर तालुका मिरज येथील सेवा आश्रम विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयामधील सहाय्यक शिक्षक व्हि एम मगदूम सर यांचा सेवापूर्ती सत्कार कार्यक्रम मोठ्या आनंदी व उत्साही वातावरणात संपन्न. लिंगनूर तालुका मिरज येथील सेवा आश्रम विद्यालयाचे सहाय्यक शिक्षक श्री व्हि एम मगदूम सर यांचा सेवानिवृत्ती हा कार्यक्रम आज सोमवार दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी साजरा करण्यात आला. तर यावेळी प्रथम सर्व मान्यवरांचे ढोल ताशे व झांजच्या गजरामध्ये स्वागत करण्यात आलं. त्यानंतर सेवा आश्रम विद्यालयाचे संस्थापक श्री बनारसे सर बाबा यांच्या प्रतिमेचं पूजन सर्व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. तर कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राध्यापक खुट्टे सर यांनी केलं. तर खटाव शाळेचे मुख्याध्यापक तथा केंद्र प्रमुख Sahadev Pake sir, Mali sir, G S Patil sir, Mhetre sir, माजी सरपंच पिंटू पाटील व विद्यालयातील विद्यार्थी यांनी आपली मनोगत व्यक्त केली. तर मनोगतामध्ये व्हि एम मगदूम सरांच्या विषयी, त्यांच्या जीवन कार्याविषयी, शाळेचे अनुभव, त्यांनी कशा प्रकारे विद्यार्थी घडवले असे अनेक किस्से सांगितले. यावेळी मगदूम सर भावूक झाले होते. त्यांनी सन एकोणीसशे चौऱ्याण्णव साली आपल्या शिक्षकी सेवेस सुरुवात केली. तर एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी ते सेवानिवृत्त झाले. तर ते सेवानिवृत्त होऊन देखील विद्यालयामध्ये विद्यार्थी घडवण्याचं काम विनामूल्य करत आहेत. त्यामुळे सर्व क्षेत्रांमधून त्यांचं अभिनंदन होत आहे. तर व्हि एम मगदूम सर व विजय शिंदे सर हे गरीब व गरजू मुलांना मदत करायचे. यामध्ये ज्या विद्यार्थ्यांकडे परीक्षा फी नसायची तर ते स्वतः फी भरायचे, सहलीची फी नसायची तर स्वतः भरायचं. इतकेच नाही तर कोणत्याही विद्यार्थ्यांना गणवेश उपलब्ध नसेल तर विजय शिंदे सर, मगदूम सर यांनी त्या विद्यार्थ्यांना गणवेश उपलब्ध करून ते देत होते. असे हे शिक्षक मगदूम सर आज सेवानिवृत्त झाले. यावेळी सर्व विद्यार्थी भावूक झाले होते. यावेळी ग्रामपंचायत सदस्य कुमार बनसोडे व दिलीप बनसोडे यांच्या हस्ते बौद्ध समाजाच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. तर यावेळी सर्व शिक्षक वृंद, मान्यवर, आजी माजी शिक्षक व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Hirkani News करता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर. आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.